हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर पाऊस येत नव्हता तवर पाऊस येईना येईना येईना, आता रात्री पाऊस झाला तर इतकी असं <clears throat> म्हणजे नाही का रोजच माणूस म्हणतं आजचे दिवस धावपळ आहे, उद्यापासून निवांत आहे, आजचाच दिवस धावपळ आहे, उद्यापासून निवांत आहे, असं काहीच नाही. रोज तितकीच धावपळ चालू झाली. म्हणजे पाऊस पडला ना सुरुवातीला लागवड झाली ना कपाशीची तर तितकीच हे सु सुरू होती धावपळ. तर आज रात्री पाऊस झाला आहे, चांगला झाला आहे बऱ्यापैकी. तर आज खत आणायची साठी खत आणायसाठी पळपळ. तर खत आणायचं म्हणलं का पैशाचं टेन्शन, पैसे पाहिजे, पैशाची तडजोड कर करणे गरजेचं असतं. तर मग सकाळी पटपट काम आवरलं आणि गेले होते बँकेत, पण नेमकं तिथं पण आहे ना नाही झालं काम. मग मागं आले आणि कामाला जायचं आहे, दहा वाजलेत, स नऊला गेले होते तर थोडे तिथं थांबले, उघडलं नव्हतं तर मग आले. आणि आता तिथं काम नाही झालं तर परत ए टी एम घेऊन चालले. मग आता ए टी एमवरून पाहू प्रयत्न करून खतं बी आणावंच लागन, खुरपायला पण जायचं आहे, खुरपून झालं पाहिजे. असं टेन्शन आलं आहे ना, नाही काम झालं का लय बोर होतं लय. असं गेलं आणि झटपट काम झालं ना थोडंसं माणसाला काही वाटत नाही, गेलं आलेलं बी. आणि असं काम नाही झालं का आणखीन इतकं टेन्शन आलं नव्हतं. किती किती करा, किती कितीही पळा, काय म्हणतात ना, किती चल सारा दुही पाय बरोबर, तशी गंमत आहे. तर एवढं धावपळ करून बी म्हणजे असं हे होतं आहे ना, हातपाय गळाल्यावानी. आणि वाट आणि रस्ता इतका खराब आहे ना, मी एक तर असं नवीन ड्रायव्हर आहे गाडीला आणि जमाना बी गाडी न्यायची, बळच नेली, बळच आले, पण तरी आता बरं परत जायची वेळ आली. तर मग आता यांना घेऊन जाते, कारण गाडीवर एकटीला काही जमाना, वाट आणि चिखल आहे. आता यांना घेऊन जाते, तवर अकरा वाजणारच आहेत. अकरा वाजल्याच्या पुढं घरच्या वावरात येऊन खुरपायचं आणि ते. आज बाहेर कामाला जायचं थोडं टाळतेच, आता घरचंच खुरपून घेते. पावसाचं वातावरण झालं आहे, आता खतं बितं घालून घेतलं ना मग थोडं निवांत होतं माणूस.
घरी जाणाराचं त्यांच्या मागं जाणारच टेन्शन असतं सकाळ सकाळ, आणि माझ्या मागं रानात पळायची घाई. दोघांनाही सकाळ सकाळ नेमकं लई काम असतं आणि सकाळ सकाळच असले कामं करायला उद्योग येतो. तर आता परत ते सरकार बी काय कामाचे एवढे दिवस उन्हाळ्याचं घर राहिलं तोवर काही नाही, आता काढलंय बै लाडकी बहीण योजना अमकं तमकं. आता त्याला आपण झंझटी घ्यायच्या आता, त्याच्यासाठी पण आता कागदपत्र गोळा करायचे. तर काय काय करावं का रानात जावं तेच कळत नाही, डोकं बंद होतं आहे. कधी कधी विचार करून असं असं वाटतं फुटन, इतकं हे होतं, टेन्शन येते. आता हे गेले ते गवत घ्यायला, त्यांना बोलून आणलं आणि ते हातपाय धुवून राहिले. तर म्हणलं घाला कपडे पटकन जाऊन पटकन येऊ ए टी एममधून, म्हणजे काय होईल. मी माझ्या कामाला मोकळे आणि ते पण त्यांच्या कामाला मोकळे. मग आता अगोदर जातो बँकेत, बघतो आता काय होतंय. कारण आता आज येवो बी टाईमपास झाला आहे, तेव्हा बी झाला आहे. आज जर कॅन्सल करून तिकडे जायचं तर उद्या पण तितकाच राडा होणार आहे. घरी स्वयंपाक, परत जायचं बँकेत, परत कामाला पळायचं. त्याच्यापेक्षा ना जाऊ द्या, आजच आता जे होईन ते होईन, आज उशीर का होईना. आणि तसं बी पाऊस झालेला आहे, खुरापता तर काय एवढं लवकर येणार नाही. मग बघू जाते थोडा टाईम का होईना. रोज तितकंच उठून तितकंच पळायचं म्हणलं का असा वैताग येतो ना. असं एक दिवसाचा निवांत नाही. काय शेतकऱ्याचं जीवन दिलं असं नाही असलं. नोकरीवाल्याची एखाद दिवस धावपळ झाली तर ते एक दिवस लगेच आराम करते निवांत. आपल्याला आराम हा विशेष नाही. तरी काही काही लोकांचं म्हणणं आहे त्यांना काय काम आहे, याला काम नाही त्याला काम नाही. पाहिलं तर तेच घरी असतात, बसून असतात, पण ते दुसऱ्याच्या डोळ्यात बोटं घालतात. जे करतं त्यालाच माहिती असतं. लई वैताग आहे. गायांना टाकले गवत, गाय बसल्यात खात्यात आता.
पैसे काय बसले तर आता इकडे हे झाले.
हां
पैसे राहिले का काय ते?
आता दोन वाजे खाल्लेत ना.
हा दोन महिने काय व्हायचं व्यवस्थित आणलंय त्यांनी.
आणि मग हे गिन्नी गवत कम नाही टाकलं ग आणलेलं कवळा क मग तुम्हाला तशीच सवय, तुम्ही तशीच एखादी काही हे काही ते टाका म्हणते माणूस, एक आणायला का एकच आणतात, एकच टाकी देत.
ते खायलाच ना ते तिथं चोकल्यात शेण केला. घेऊया आता.
आता चार पाच दिवस झाले ते गवतच होऊ राहिले घरचं वावरात फार ते गवताला तुरा यायला लागलाय, एवढं लगेच गवत झालं.
घरचं विकलेलं आहे, घरचं कुठं टाकली नाही, त्याला सांगितलं घेऊन जायचे.
यासाठी लावलं का आपण आपण लोकांशी पळायला लोकांना इकायला?
ते आपल्या खात्यात ते बरं झालं झाले ती आता.
मग आपलं मागून कवळं चालू करावं ना, ते होऊन द्यायचं निबर परत.
चौथेच नाही हाय दोन चार दिवस मग आवश्यक मारलं, मग आपल्या घरची पण जोड येणार ना, मग घरचं जाणार आहे.
नाही ना, लयच वैताग आहे बाई. चला आता कारखान्यात.
पाऊस चांगलाच झाला, खतं बितं घालायला असं हे झालं असं, मग त्याच्यामुळं असं वाटतं बालपणी कपाशीला खत भेटलं ना तर खप कपाशी व्यवस्थित वाढते भराभरा. आणि खत नाही वेळेवर भेटलं ना, हायगाई केली ना तर मग ते अंगलोट येते. त्याच्यामुळं असं वाटतं जाऊन दे थोडं कामाचं मागं पुढं लेट होईल, पण खत आधी पडलं पाहिजे. आज सगळ्याच लोकांची त्याच्यासाठीच धावपळ चालू आहे, खत घालायचं खत घालायचं, सगळे लोक तीच धावपळ करू राहिले. मग घेऊ आपण बी खत घालून. मी इथं गाडी लावली होती आणून, मला गाडीचं इकडं इकडं मारणार चिखल जमाना काही आणि इकडं आणायला आणि रस्त्याने पण वाटाने मारणार चिखल आहे. मालाला बघा कशी तेजी आली, टवटवीतच दिसू राहिला माल त्याच्यात. तर लय रस्ता खराब आहे, तिथं व्हिडिओ सुद्धा मला घेता नाही आला, मोबाईलच हातात धरता नाही आला, इतका रस्ता खराब आहे. एवढ्या एवढ्या जागेत कारखाना यायचं म्हणलं तर मला टेन्शन आहे, कसं होईल बाई. पुढं जर लोक किती काही मला एवढ्या एवढ्या जागेत
Reprint option last time.
चालले ए टी एम मध्ये.
तुझा तीन नंबर चुकून राहिला.
काय झालं? चुकत नाही.
थांबावं लागतं.
ते दाखवतो चुकत नाही, तीन नंबर दाखवतो मला.
ज्या दिवशी घरी असेल ना त्या दिवशी तोंड त्या दिवशी घरी असेल
काय तीन चार टाइम ब्लॉक होतो बरोबर. हा, ती नाही,
एकदा टाकायचं का? नाही, दोन दोन दाखवतो.
आई जिंदगी.
तिसरं ब्लॉक बसते. हो मॅडम, किती गाडी?
मालकाची सारी गैत गई असते. गेले पेट्रोल टाकायला, चालले मी पै पै आता. कधी जाणं होईन घरी, कधी जाणं होईन कामाला. आज कामच कॅन्सलच करते, आज घरच्या वावरातच खुरपे जाऊन द्या, घरचं खुरपून पण होईन आणि सगळंच होईन. त्याच्यापेक्षा ना पळपळच करायला नको. मी महादेवा लांबून दर्शन घेते आता महादेवाचं. कधी निवांत हो तेच कळत नाही. असं वाटतं आता हो उद्या निवांत आहे, उद्या निवांत आहे, उद्या काय काम नाही. रोज तितकंच काही ना काही निघतंच, काही ना काही काम निघलं का, थोडं काम निघलं, कुठं जायचं जर निघलं ना बाहेर, कारखान्यावर जर यायचं ठरलं ना तर मग लई काम वाढतं. त्याच्यामुळे ना टेन्शनच नाही घ्यायचं आता, काय करावं, कारण काम आपलंच आहे आणि आपल्याशिवाय दुसरं तरी कोण करणार आहे, मग करावंच लागतं. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. कारखान्याची स्वच्छता चालली काय साईडने झाडं झुडपं हे करून राहिले तर. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे जे जे आरामात आहेत निवांत आहेत, शेतीचं टेन्शन नाही ना त्याला त्याला कळून का शेतकऱ्याची धावपळ कशी असते, आहे का नाही. चला मग बाय.